ರೈತನ ಪಾತ್ರವನ್ನು ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇನೆ ನನ್ನ ಹೆಸರು ನಾನು ನಾನು ಈ ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಹೇಳಿಕೊಡುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನ ಹೆಸರು ಲಿಖಿತ ಈ ನಾಟಕದಲ್ಲಿ ನನ್ನ ಪಾತ್ರ ಇಂಟರ್ವ್ಯೂನಲ್ಲಿ ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳುವ ಅಧಿಕಾರ ಪಾತ್ರ ಧನ್ಯವಾದಗಳು

people i like it i like it i'm very tired ಇನ್ನು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ವಿದೇಶದಿಂದ ಬಳಿ ಬಂದಿ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಅಳಂಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏನಾಯ್ತು

ओके रंग पापा रंग पापा रंजावपा चलूं पप्पा सेकेंड क्वेश्चन इज इस्ट वायज नो प्लीज टॅक्स मेळटा आय शायद आय सरीज हाद नँटू हादी लँटा हादी लँटा हादी लँट चड प्लीज सेकेंड क्वेशन चरेज हादी लँट प्लीज टॅक्स मेटा चड क्वेश्चन सर चड क्वेशन इज यावू प्लीज टेल मी द आंसर थर्ड क्वेश्चन आंसर इज तुमकुरो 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 थर्ड क्वेश्चन आंसर इज तुमकुरो यप्पा सेकंड क्वेश्चन का आंसर इज 18 थर्ड क्वेश्चन आंसर इज तुमकुरो प्लीज टेल मी द फोर्थ क्वेश्चन फोर्थ क्वेश्चन इज कैसा बेका प्लीज टेल मी द आंसर आंसर इज 2 हां रंगप्पा 18 तुमकुरो हां ओके आई विल प्रैक्टिस कन्नडा ना कन्नडा वेरी वेरी ओके ओके खत्म बाय बाय 10 தும்பூரோ ஓ யாரது அர்த்தம் பார்த்ததுரே ஓடி வந்து நீ அருப்பா 12 தும்பூரோ ஓ அருப்பா 18 தும்பூரோ ಯಾವಯ್ಯ ಹದಿನೆಂಟು ಇವರೇನು ಹದಿನೆಂಟು ಅಂತಾನೆ ಏನಯ್ಯ ತುಮಕೂರು ಏನೇನ್ ತುಮಕೂರು ಅಂತಾನೆ ಬನ್ನಿ ಮೂರು ಜನ ಸೇರ್ಕೊಂಡೊಂದು ಪ್ರಶ್ನೆ